केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी नुकतीच नागपूर ते इतर ठिकाणासह यवतमाळपर्यंत नवीन ब्रॉडगेज मेट्रो रेल्वेला मंजुरी दिली असून सदरील ब्रॉडगेज मेट्रो माहूरपर्यंत यावी यासाठी दैनिक एकमतने वृत्त प्रकाशित केले होते. याची लगेच दखल घेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन निवेदन देत मागणी मंजूर करण्यासाठी विनंती करणार असल्याची माहिती नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी दिली आहे. माहूरगड देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक मूळ शक्तिपीठ येथे सर्वधर्मीय देवस्थाने असल्याने वर्षभरात लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. त्यांना प्रवासात त्रास सहन करावा लागत असल्याने मागणी होऊनही रेल्वे प्रश्नांवर आजपर्यंत उदासीनता दाखवली गेली आहे. माजी आमदार प्रदीप नाईक यांनी अथक प्रयत्न करून तत्कालीन केंद्रीय मंत्री लालूप्रसाद यादव यांना किनवट येथे आणून किनवट आदिलाबाद, किनवट माहूर अकोला या लाईनसाठी सर्वेक्षणास मंजुरी मिळवली होती. परंतु यानंतर अनेक वेळा सत्ताबदल झाल्याने प्रस्ताव लाल फितीत बंद आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे आज घडीला विकास कामासाठी देशभरात युगपुरुष म्हणून संबोधले जात असून त्यांनी माहूरगडावरील श्री रेणुका माता मंदिरावर जाण्यासाठी पायऱ्यांवरून भाविकांना प्रचंड त्रास होत होता. तो त्रास कमी करण्यासाठी 51 कोटी रुपये देऊन लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामाला मंजुरी दिली. सदरील काम प्रगतीपथावर आहे. तसेच त्यांनी राष्ट्रीय महामार्गाला माहूर तीर्थक्षेत्राशी जोडल्याने रस्ता पण चांगला झालेला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नुकतेच नागपूर ते अमरावती, नागपूर ते छिंदवाडा, नागपूर ते बैतूल, नागपूर ते गोंदिया, नागपूर ते रामटेक, नागपूर ते वडसा या ठिकाणी ब्रॉडगेज मेट्रो मंजूर केली असून कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. यामध्ये नागपूर ते यवतमाळपर्यंत ही मेट्रो धावत येणार असून पाठपुरावा केल्यास ती जर सरळ मार्ग फक्त 50 किलोमीटर पुढे ढकलली गेल्यास थेट माहूरगडावर येईल. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना होणारा प्रचंड त्रास कमी होऊन त्यांचा वेळही वाचेल आणि माहूरकरांची रेल्वेची मागणी काही अंशी पूर्ण होऊन माहूर तालुक्यात विकासाची गंगा येईल. यासाठी माहूर किनवट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विकास पुरुष प्रदीपजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन रेल्वे मेट्रोला मंजुरी मिळावी यासाठी निवेदन देणार आहोत, अशी माहिती नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी दैनिक एकमतशी बोलताना दिली.